नमस्कार, मी शाहिद किरडकर चिपळूण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आम्ही सर्व चिपळूणवासीय आणि चिपळूण म्हटलं की या ठिकाणी अनेक कलावंतांची भूमी म्हणून या चिपळूणला ओळखलं जातं, कारण चिपळूणला सांस्कृतिक वारसा आहे. या चिपळूणला निसर्गाचा जेवढी देण आहे तेवढीच कलाकारांची देखील देण आहे. इथं अनेक लोककलावंत, कवी, शाहीर, अभिनेते आणि निकतीच दिग्दर्शक, निर्माते असे सुद्धा बरेच लोक कला विश्वामध्ये या ठिकाणी जन्माला आले आणि त्यांनी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आपलं नाव रोशन केलेलं आहे. म्हणूनच या चिपळूणकडे बघत असताना एक सांस्कृतिक भूमी म्हणून पाहिलं जातं. आणि आज या चिपळूणला पुन्हा एकदा अभिमानाने ऊर भरून येण्याचे एक क्षण मिळालाय, तो म्हणजे आपल्या चिपळूणचेच काही कलावंत झी युवाच्या चॅनलवरती चमकणार आहेत, झळकणार आहेत आणि तो शो असणार आहे डान्स महाराष्ट्र डान्स. या चिपळूणमध्ये अनेक तरुण तरुणी आपापल्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या कलाक्षेत्रांमध्ये सातत्यपूर्ण प्रयत्न करत असतात, स्ट्रगल करत असतात, मेहनत घेत असतात. मात्र त्या इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी त्यांना फार वेळ लागतो. मात्र हे माझ्या समेत असणारे कलाकार आहेत ज्यांनी मेहनत घेऊन एक स्वप्न बघितलं आणि वारंवार वारंवार वेगवेगळ्या ऑडिशनला सामोरे गेल्यानंतर आज त्यांना ते फळ मिळाले की त्यांना डान्स महाराष्ट्र डान्स या शो मध्ये त्यांचं सिलेक्शन झाले, त्यांची निवड झालेली आहे आणि चिपळूणसाठी ही गोष्ट अभिमानाची आहे. आणि म्हणूनच विशेषतः या सर्वांची मुलाखत घेणं हे मला फार महत्त्वाचं वाटलं, कारण ते त्यांच्यासाठी जेवढी अभिमानाची बाब आहे तेवढी चिपळूण लाईव्ह या चॅनलसाठी सुद्धा आणि चिपळूण वासियांसाठी सुद्धा अर्थातच ही मोठी अभिमानाची बाब आहे की आपल्या शहरातील एक कलावंत एका मोठ्या स्क्रीनवरती जाणार आहेत, अनेक लोकांच्या समोर ते आपली कला सादर करणार आहेत आणि आपल्या चिपळूणचं नाव कळत न कळतपणे लोकांच्या मनामध्ये कोरलं जाणार आहे. आणि म्हणूनच आपण या सर्व कलावंतांशी हितगुज करण्यासाठी, त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी आलेलो आहोत. माझ्याबरोबर आहे ज्यानं या कलाक्षेत्रामध्ये विशेषतः नृत्य क्षेत्रामध्ये गेले अनेक वर्ष काम करतोय, छोट्या छोट्या शो मध्ये त्यानं डान्स करून लोकांची मनं जिंकलेली आहेत. स्वतः त्यानं स्वतःची डान्स अकॅडमी असेल किंवा लोकांना प्रशिक्षण देणे असेल, कोरिओग्राफी असेल, अशा विविध माध्यमातून त्यानं स्वतःची कला जिवंत ठेवली आणि आज तो एका चांगल्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याचं नाव आहे योगेश मोहिते. योगेश, तुझं चिपळूण लाईव्ह तर्फे स्वागत आहे. माझ्या डाव्या साईडला आहे चिपळूणची खऱ्या अर्थानं ही सगळी रत्न आहेत, त्यापैकी एक रत्न ती म्हणजे मृणाल सावंत, जिचं नाव मृणाल निले आहे पण आम्ही सगळे मृणाल सावंत असं म्हणतो. जिनं कॉलेज विश्वामध्ये तर तिनं आता खूप चांगल्या प्रकारे आपल्या कलाक्षेत्रामध्ये चांगलं नाव करते, मात्र शालेय जीवनापासून तिनं नृत्य या विषयाकडे खूप चांगल्या प्रकारे तिनं मेहनत घेतली. लावणी सम्राज्ञी म्हणून तिला जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं. विविध कार्यक्रमातून तिनं आपल्या लावणीचा त्या ठिकाणी बहर दाखवलेला आहे. आणि मग ती मृणाल माने ही आपल्या बरोबर आहे, जिने आत्ताच मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडल देखील जिंकलेलं आहे. मृणाल, तर मृणाल तुझं सुद्धा चिपळूण लाईव्हच्या वतीने मी स्वागत करतो.
या ठिकाणी सुप्रिया लाड आहे, ही सुद्धा गेल्या अनेक वर्ष नृत्य आणि अभिनय आणि विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कलेचा आविष्कार लोकांसमोर सादर करते आहे. जिचं नाव आहे सुप्रिया लाड, ही सुद्धा आपल्याशी संवाद साधणार आहे. तिच्या उजव्या साईडला मला वाटतं पूजा माने ही आहे. अनेक कलावंत आपल्या समोर आहेत, जसजशी पुढे त्यांच्याशी गप्पा मारत असे प्रत्येकाचे नाव तुम्हाला कळतील. मात्र या लोकांचं एक संघटनेने त्यांनी एक टीम तयार केली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी टीम आहे ती केवळ चिपळूणची नाही आहे, तर कुठल्या कुठल्या गावातील हे सगळे कलाकार आहेत हे आपल्याला या चर्चेतून कळेल. आपण सुरू करूया चर्चा. योगेश, सर्वप्रथम मला तुझ्याशी बोलायला आवडेल. डान्स महाराष्ट्र डान्स हा शो आज लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रत्येकालाच वाटतं की त्या स्क्रीनवरती आम्हाला एकदा तरी जायला मिळायला पाहिजे. नुसतं जायला जरी मिळालं तरी आमच्या जीवनाचं चीज झालं. मात्र आज तुम्ही टॉप ट्वेंटी मध्ये आलेला आहात. तुझ्या आजच्या क्षणी भावना काय आहेत?
नमस्कार, माझ्या ग्रुपचं नाव आहे वाय के ग्रुप चिपळूण. हातात पकडून. माझ्या ग्रुपचं नाव आहे वाय के ग्रुप चिपळूण रत्नागिरी. आज आम्ही सहा हजार महाराष्ट्रभर सहा हजार पार्टिसिपेट स्पर्धकांमधून आम्ही टॉप वीसमध्ये आलो आहे. हे सगळंच श्रेय सगळे वेगवेगळ्या गावातली मुलं आहेत, वेगवेगळ्या गावातून खूप म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे परिस्थितीतून मात करून इथपर्यंत आलेली मुलं अशी आहेत. आणि हे एकत्र सगळे आम्ही आलो आणि जे काय आज मेहनत आणि इच्छा आणि एक इच्छाशक्ती हे एकत्र येऊन जे काय आम्ही केलं म्हणून आज आम्ही टॉप ट्वेंटीपर्यंत पोहोचलो. पहिली गोष्ट माझं वैयक्तिक म्हणायचं म्हटलं तर नऊ वर्ष मी या फील्डमध्ये काम करतोय. स्वप्न माझं नऊ वर्षापासूनच सुरुवात झालं होतं की मला जे जे टी व्हीमध्ये जे जे डा डान्सर दिसत होते की आपण कधी या प्लॅटफॉर्मवर पोहोचणार. तर आज माझंच नव्हे तर मी सगळ्यांच्या वतीने सांगतो की सगळ्यांचंच स्वप्न होतं की आम्ही ह्या प्लॅटफॉर्मला गेलो पाहिजे. कारण त्याचं कारण की आम्ही प्रत्येक ग्रुप प्रत्येक ग्रुपमध्ये हा प्रत्येक प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी प्रत्येक ग्रुपमधून परफॉर्मन्स करत होतो आणि आम्ही एकत्र एखाद्या जिल्हा स्पर स्तरीय किंवा चिपळूण तालुक्यातील स्पर्धा असेल ह्याच्यात एकत्र येऊन आम्ही एकामेकांशी स्पर्धा करत होतो. तर नक्कीच या सगळ्यांचं स्वप्न होतं की आपण टी व्हीपर्यंत कसं पोहोचू आणि चांगला प्लॅटफॉर्मने आपण कसं एक लोकांच्या समोर येऊ. आज खूप बरं वाटतंय की टॉप ट्वेंटीमध्ये आहे आणि खूपच म्हणजे खूपच बरं वाटतंय की कारण की नशीब लागतंच असं मला ह्या क्षेत्रामध्ये वाटलं की आपलं कदाचित खरंच आपली मेहनत जी आम्ही मेहनत घेतलेली आहे, कारण की ही मेहनत आम्ही वीस जे बावीस जण आम्ही मेंबर आहोत हे आम्हालाच माहिती आहे की किती गोष्टीला सामोरं जावं लागतं. ह्या बॅकग्राऊंड म्हणतात ना आपण की एखादा परफॉर्मन्स करतो स्टेजवर पण बॅक साईड बॅक साईडला पडद्याच्या मागे जो कलाकार असतो, खरा कलाकार असतो, तर त्याने मेहनत घेतली असते म्हणून तो पुढचा परफॉर्मन्स करत असतो. तर आमचं जे काय पडद्यामागचे जे काही गोष्टी आहेत त्या आमच्या आम्हाला माहिती आहेत. त्यामुळे आम्ही कदाचित त्या गोष्टीला मात करून आम्ही इथपर्यंत पोहोचलो म्हणून आज टॉप ट्वेंटीपर्यंत आलो. आणि म्हणूनच जे मेहनत मनापासून केलं म्हणूनच आज या डान्स महाराष्ट्र डान्स या कार्यक्रमाचे जे जजेस आहेत फुलवा खामकर, सिद्धार्थ जाधव आणि फेने पिक्चरमधले डायरेक्टर आदित्य सरपोतदार म्हणून, ह्यांच्या मना अगदी मनात म्हणजे इव्हन त्यांनी आम्हाला अशी कमेंट केली काही दोन डान्समध्ये पालखी नृत्य केलं आम्ही पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला आम्ही एक डांगी केलं, गुजरात महाराष्ट्र बॉर्डरमध्ये केलं जातं डांग जिल्ह्यामध्ये डांगी नृत्य. त्यांनी पालखीला असंही असं म्हटलं आम्हाला तेव्हा की आम्हाला असं वाटलं की आम्ही कोकणात आलो, आम्ही कोकणात आलो आणि शिमगा कार्य शिमगा महोत्सव चाललाय आणि आम्ही प्रत्यक्षात लाईव्ह बघतोय.
क्या बात फार मोठं
तर हे तुम्ही खरंच तिकडच्या मातीमधलं तुम्ही नृत्य इथं सादर केलं तर आम्हाला त्या जत्रेमध्ये त्या शिमग्या महोत्सवामध्ये आम्ही आलो असं वाटलं. दुसरा परफॉर्मन्स आम्ही डांगी केला तेव्हा असं वाटलं, तेव्हा आदित्य सरपोतदार असे म्हटले की चूक केली चूक केली जे घरात बसून टीव्हीमध्ये डान्स बघणारे डांगी, चूक केली लोकांनी की टीव्ही टीव्हीमध्ये बघणारे डांगी नृत्य, कारण की आम्ही खूप मा मोठे मनाचे आणि मोठे एक भाग्यवान समजतो आम्ही की आम्हाला तुम्ही डा महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरवरचा डान्स तुम्ही इथे आमच्या समोर आम्हाला लाईव्ह बघायला मिळाला. म्हणजे असे चांगले कमेंट्स मिळाले की खूप की ते आमच्यासाठी ना एक माझ्यासाठी किंवा आमच्या ग्रुपसाठी आयुष्यात माझे दोन वाक्य लक्षात राहील की असे आम्हाला कमेंट्स मिळाले होते. इव्हन सिद्धार्थ जाधव सर आहेत ते तर खूपच आम्हाला कोऑपरेट करतात, खूप म्हणजे म्हणजे आमचा परफॉर्मन्स झाल्यानंतर आम्हाला असंही म्हणतात ते की आपल्या कोकणाची इज्जत ठेवा तुम्ही. <laughs> म्हणजे असं काही बारीक बोलून जातात ना की मजा करून जातात ते, पण बोलताना असं फेस टू फेस पटकन बोलणार नाही, असं बाजूला येणार एक साईडला, हे बाबा कोकणातली इज्जत इज्जत ठेवा असं असं बोलून निघून जाणार. म्हणजे काही गोष्टी आहेत ना ते आम्हाला कॉपरेट करतात कदाचित.
नक्की नक्की तुम्हाला मोटिवेशन मिळतं.
हां मिळतं मिळतं. आणि खरंच म्हणजे या वाय के ग्रुप चिपळूण आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नाव चाललंय आम्हाला बऱ्याच ठिकाणातून, आणि आज फेसबुक मधून किंवा व्हॉट्सअपमधून जे काही कमेंट्स जे काही आम्हाला कॉपरेट करतायत सगळे रत्नागिरी जिल्ह्यातले, की एक मला कमेंट्स अशीही मिळाली की मी स्वतः विचार करू शकत नाही की खरंच मी आता मुलांना पण म्हटलं की त्या स्टेजवर डी एम डीच्या म्हणजे डान्स महाराष्ट्र डान्सच्या स्टेजवर तुम्ही जेव्हा परफॉर्मन्स कराल तेव्हा तो तुमचा D M D Maharashtra dance dance Maharashtra डान्सच्या स्टेजवरचा तुमचा तो शेवटचा परफॉर्मन्स असेल असा विचार मनात आणा आणि परफॉर्मन्स करा, तो नक्कीच एक हजाराच्या वरती परफॉर्मन्स टक्केचा असेल तुमचा. म्हणजे असे काही कमेंट्स आहेत ना की ते म्हण त्यांची इच्छा असेल, त्यांची इच्छा आहे की तुम्ही खरंच आपल्या कोकणाचं नाव, आपल्या गावाचं नाव प्रत्येकाने आणि आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव मोठं करावं. आणि मला अभिमान एवढाच वाटतो खूप म्हणजे की रत्नागिरी जिल्ह्याचं नव्हे तर आपल्या कोकण पट्ट्यामध्ये एकमेव हा चांगला मंच आहे डान्स महाराष्ट्र डान्स, की त्या मंचावर आमच्यासारख्या एक म्हणजे म्हणतात ना की मेहनतीच आणि खूप इच्छाशक्ती आमच्या मनात होती की आम्हाला तिथे पोचावं, की आम्हाला ते भाग्य मिळालं की आम्ही डान्स महाराष्ट्र डान्सच्या टॉप ट्वेंटीमध्ये आहोत. पुढे आता पुढे बरेच कॉम्पिटिटर आहेत खूप, जसे आम्ही त्यांच्यासाठी चॅलेंजिंग आहेत तसे तेही आमच्यासाठी चॅलेंजिंग आहे. त्यामुळे सगळे नशिबाचे खेळ आहे, पण इथपर्यंत पोहोचलो आहे पोहोचलोय आम्ही, तर नक्कीच पुढे तर आम्ही खूप मेहनत करून जेवढे जेवढा आमची जी कला आहे, जेवढा आमचा अभ्यास आहे तेवढा आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करू. आणि प्रत्येकजण खूप मेहनत घेतो या कार्यक्रमासाठी, आमच्या डान्स महाराष्ट्र डान्ससाठी प्रत्येकजण खूप मेहनत घेतो, कारण की वेगवेगळ्या गावातून इथे आपल्या फॅमिलीला सोडून काही दिवस रत्नागिरी चिपळूणमध्ये ये यायचं. इतर इवन असं नव्हे की काही मुली दुसरीकडे राहायला असतात, दुसऱ्या म्हणजे काही रिलेटिव्हकडे, काही जण आणखीन काही जण मित्रा मित्रांकडे राहतात, मग थोडंसं सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये, तर ते मॅनेज करणं हे सगळेजण म्हणजे त्याला सामोरे जातात म्हणून हे इथपर्यंत घडतं आहे. नाही तर एखादे कलाकार असं म्हटलं असतं की मला नाही जमणार कारण की मी दुसरीकडे राहू शकत नाही किंवा माझा प्रॉब्लेम्स होतोय असं जेवणाचा किंवा काही, पण तेवढं ते मात करून ते भले त्याच्यामध्ये आमच्या गोष्टी थोडंफार आगेपिछे होतात, पण ते त्याला सांभाळून घेऊन आम्ही इथपर्यंत काम करतोय, ह्याच्यातच आम्हाला खूप मोठेपण आहे. आणि तुमच्या घरच्यांचा आशीर्वाद आम्हाला आयुष्यभर लाभू दे आणि तरच आम्ही काहीतरी करू कलाकार. बाकी चाललंय आमचं <laughs> व्यवस्थित प्रॅक्टिस वगैरे.
धन्यवाद योगेश. खरोखरच त्यांना अत्यंत सहजपणे काही गोष्टी सांगितल्या जे नॅचरल प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये हे गोष्टी येतच असतात, कारण प्रत्येक कलाकार हा स्वप्न घेऊन जन्माला आलेला असतो. तो आपापल्या परीने प्रयत्न करत असतो, लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत असतो, आपल्या कलेवरती मेहनत करत असतो आणि त्याला असं वाटतं की आपण पुढे पुढे जात राहावं, सातत्यपूर्ण आपण जी मेहनत घेतली, जो संघर्ष केला आपण स्वतःशीच, त्याला कुठेतरी फळ यावं. आणि आज डान्स महाराष्ट्र डान्स सारख्या म्हणजे जीवावरती तुम्ही झळकणार, मी समजू शकतो की आज तुमच्या भावना काय असतील, कारण काही अबोल भावना असतात त्या व्यक्त सुद्धा करता येत नाही आणि नक्कीच तुम्हाला तो आनंद मिळत असेल. आणि त्याला जर तुम्हाला नशिबाची जर साथ असते, त्याचबरोबर लोकांची साथ जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच तुम्ही पुढे जाल आणि मला खात्री आज की तुम्ही पुढेपर्यंत पोहोचणार. या ठिकाणी मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुझ्या ग्रुपचं नाव तू सांगितलं वाय के ग्रुप, या वाय के ग्रुपचं नेमकं काय?
हा प्रश्न माझ्यासाठी खराच मोठा होता, म्हणजे तो मागे राहिला. ॲक्च्युअल हा प्रश्न पहिला हवा होता. वाय के ग्रुप चिपळूण ह्याचा फुल नेम आहे ॲक्च्युअल, मी माझ्या पार्टनरचं नाव नाही घेतलं, कृष्णमूर्ती उन्नीकुट्टन, त्याचं कृष्णमूर्ती नाव आहे, त्याचं के आणि माझं वाय, म्हणून वाय के असं ग्रुपचं नाव पडलं. आणि ते आज रत्नागिरी जिल्ह्यात चालू आहे की लोकांच्या कानावर गेले वाय के वाय के, पण full name actual Yogesh and Krishnamurthy group Chiplun असं ग्रुपचं आमचं नाव आहे.
महत्वाची गोष्ट आहे. मला उत्कंठा होती पण म्हटलं थोडंसं तुझी गाडी स्पीडला आली ना की विचारेन, म्हणजे तुला आणखी विश्वास मिळाला. खरोखरच तुझा जो पार्टनर आहे तो कुठे आहे?
रत्नागिरी जॉब.
रत्नागिरीमध्ये तो जॉब करतोय. आणि योगेशला मी गेले अनेक वर्ष पाहतोय की तो छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये आपला परफॉर्मन्स घेत असतो आणि स्वतः चांगला एक नृत्य दिग्दर्शक सुद्धा आहे आणि त्यामुळे त्यांना अनेक विद्यार्थी सुद्धा घडवलेले आहेत. त्यामुळं आज त्याच्यासाठी फार मोठा क्षण आहे. या ठिकाणी बाकीचे कलावंत आपल्या बरोबर आहेत. मी सगळ्यांना विनंती करेन की आपण आपली एका शब्दामध्ये प्रत्येकाने ओळख करून द्या. सर्वप्रथम तिकडून सुरुवात करूया, द्या त्यांना माईक. आपलं नाव नाही.
माझं नाव मृणाल अनंत राऊत. मी गुहागरमधली पाटणा गावातली.
माझं नाव पूजा माने, मी चिपळूणची.
माझं नाव सुप्रिया शांताराम लाड, मी अनारीची.
माझं नाव पायल राजेंद्र कदम, मी रत्नागिरीची.
आपण मॅडम?
नमस्कार, माझं नाव मृणाली मनोहर सावंत आणि मी खेडीतलीच आहे.
नमस्कार, माझं नाव अनुराज राजाराम नाटेकर, मी रत्नागिरीतून.
नमस्कार, मी दीक्षा आंबोळकर, मी रत्नागिरीतली.
नमस्कार, माझं नाव समीर अशोक महाडिक आणि मी देवरुखचा आहे.
नमस्कार, माझं नाव प्रशांत सुनील धामणसकर, मी देवरुखचा आहे.
नमस्कार, माझं नाव विकट सखाराम धावडे, मी गुहागरतला आहे.
नमस्कार, माझं नाव हिमानी श्रीकृष्ण गवळी, मी रत्नागिरीची.
नमस्कार, माझं नाव सायली शशिकांत राऊत, मी रत्नागिरीची.
नमस्कार, माझं नाव रोहित रवींद्र शिंदे, मी पावस रत्नागिरीचा आहे.
नमस्कार, माझं नाव सायली अशोक सावंत, मी राहणार रत्नागिरीची.
क्या बात आहे. मी या सगळ्यांना त्यांचं नाव आणि गाव या दोन्ही गोष्टी सांगायला सांगितल्याचं पाठीमागचं कारण हे आहे की वाय के चिपळूण असं जरी या ग्रुपचं नाव असलं तरी सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यातल्या विविध गावातील छोटे छोटे खेडेगावातून ही विद्यार्थी, हे मुलं आलेली आहेत. चिपळूण तर आहेच, देवरुख आहे, रत्नागिरी आहे, गुहागर आहे, पावस आहे, अशा विविध भागातून हे मुलं एकत्र आले आहेत. म्हणजे मला वाटतं यांनी कधी ना कधी एकमेकाला कला सादर करताना पाहिले, कधी कधी स्पर्धेच्या माध्यमातून एकमेकांसमोर आले, एकमेकांशी यांनी संघर्ष केला आणि नंतर त्यांना जाऊन असं वाटलं की आपण एकमेकांशी संघर्ष करण्याऐवजी आपण एकत्रित जर काहीतरी केलं तर फार मोठं काहीतरी चित्र निर्माण करू शकतो. आणि म्हणून हे सगळेजण एकत्र आले. खरोखर तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा या सर्वांसाठी. हा जोश आहे, हा जोश आहे वायके ग्रुपचा, हा जोश आहे चिपळूणचा, हा जोश आहे रत्नागिरी जिल्ह्याचा आणि हा जोश आहे डान्स महाराष्ट्र डान्स या कार्यक्रमाचा. आणि खरोखरच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या डाव्या साईडला बसलेली मृणाल सावंत ही गेली अनेक वर्षे आमच्याबरोबर कार्यक्रम करते आहे, लावणी असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये ती कलाकार आपली जोपासते आहे. आणि आज तिला स्क्रीनवर पाहत असताना मला देखील फार आनंद होतोय. मृणाल, डान्स महाराष्ट्र डान्स या स्क्रीनवर तू तू झळकणार आहेस. मला वाटतं तू गेल्याच वेळी आता झी मराठीवरती गाव गाता गाजाली, बरोबर? या सिरियलमध्ये सुद्धा तिने एक भूमिका केली आहे, जवळजवळ दोन ते तीन एपिसोडमध्ये तिने खूप चांगली प्रभावी अशी भूमिका त्याच्यामध्ये केलेली आहे. जर कुणी पाहिलं नसेल तर निश्चित पहा. मात्र आज पुन्हा एकदा झी युवाच्या डान्स महाराष्ट्र डान्स या अत्यंत मानास्पद असणारा कार्यक्रम याच्यावरती तू झळकणार आहेस. तुझ्या आजच्या क्षणी काय भावना आहेत?
Thank you दादा. खरं तर काय बोलावं हेच कळत नाहीये, कारण की आनंदच एवढा झालाय की काही सुचतच नाहीये. पण मी एकच सांगू इच्छिते की मी thank you बोलते योगेश दादाला की त्याने मला संधी दिली.
एवढे जण होते पण त्याने अ, माझ्यात काही गुण बघितले आणि मला एक चान्स दिला आणि न- निश्चितच त्याच्यामुळे मी आज त्या स्टेजपर्यंत पोहोचले. सो खरंच धन्यवाद. स्वप्न माझं होतं, माझ्या आईवडिलांचं होतं आणि निश्चितच ते आता कुठेतरी पूर्ण होते, त्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त आनंद काहीच नाही आहे. आणि त्याचप्रमाणे आम्हाला आमचा परफॉर्मन्स बघून जे बाहेरनं लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की तुमचा डान्स खूप छान झाला हे ते, तर ते ऐकून पण खूप आनंद होतोय. Thank you.
नक्कीच मी समजू शकतो मृणाल, कारण आपली मेहनत आम्ही मी स्वतः जवळून पाहिलेली आहे की कशा प्रकारे तू कलेवरती प्रेम करतेस आणि किती मेहनत तू त्या कलेसाठी घेतेस आणि लोकांसमोर येत असताना तुझा आत्मविश्वास तो देखील पाहण्यासारखा असतो. त्यामुळे आज तू स्क्रीनवरती आहेस, तुझा आत्मविश्वास आणखी वाढेल मला खात्री आहे आणि तू ते अचीव्ह करशील जे तू मनामध्ये ठेवलेलं आहेस. या ठिकाणी योगेश, मला आणखी एक प्रश्न तुला विचारायचा आहे की तुम्ही किती ऑडिशनला आतापर्यंत सामोरे गेलेला आहात?
आम्ही आता चार ऑडिशन दिलं तेव्हा आम्ही टी व्ही राऊंडला पोचलो. टी व्ही राऊंड क्रॉस केला आम्ही, नंतर मेगा राऊंड आमचा झाला. मेगा राऊंड म्हणजे टॉप ट्वेंटीचा होता तो. तो सगळ्यात आमच्यासाठी खूप मोठा होता की त्या तो मेगा राऊंडमध्ये आम्ही जर क्वालिफाय झालो नसतो तर कदाचित आम्ही एक्झिट झालो असतो आणि आम्ही मागेच दिसलो असतो. तो आमच्या आयुष्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा होता. तर मेगा राऊंड आम्ही क्रॉस करून टॉप ट्वेंटीमध्ये आम्ही आलो.
क्या बात आहे. मेगा राऊंड म्हणजे त्यांनी मगाशी सांगितलं की महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जवळजवळ सहा हजार स्पर्धक, म्हणजे आपण इमॅजिन करू शकत नाही की सहा हजार स्पर्धकांना बाजूला काढून आपण टॉप ट्वेंटी मध्ये येणं ही साधी सुधी बाब नाही आहे. आणि विशेषतः चिपळूणमधील किंवा ग्रामीण भागातून आलेले हे कलावंत ज्यावेळेला एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये जातात आणि स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करतात आणि तेव्हा त्यांनातला स्वतःतला कलाकार सापडतो, ती फार मोठी अचिव्हमेंट आहे योगेश, बरोबर की नाही?
बरोबर.
आणि आज खरोखरच तीच गोष्ट मला फार महत्वाची वाटते. तुम्ही डान्स महाराष्ट्र डान्समध्ये तुमचा प्रवास किती मोठा असेल हे आपण वेळच ठरवेल, मला खात्री आहे तुम्ही फार पुढपर्यंत जाणार. मात्र आजच्या क्षणी तुम्ही त्या स्क्रीनवरती आहात, टॉप ट्वेंटी मध्ये आहात, याच्यासारखी फार अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट नाही आहे. माझ्याबरोबर सुप्रिया लाड आहे, जी एक चांगली कलावंत आहे, या ग्रुपचा एक खूप चांगल्या प्रकारचा कणा आहे मला वाटतं. सुप्रिया, तुझ्या आजच्या क्षणी काय भावना आहेत?
आत्तापर्यंत बघायला गेलं तर नाटक किंवा सिरियल, मूवी यामध्ये खूप जण गेलेत, पण पहिल्यांदाच असं झालंय की इतका मोठा ग्रुप घेऊन, म्हणजे आम्ही पंचवीस जणांची टीम आहे एकूण, तर इतका मोठा ग्रुप आहे आमचा आणि पहिल्यांदाच रियालिटी शोला जातोय. चिपळूणमधून तरी नक्कीच पहिल्यांदाच जातोय, रत्नागिरीमधून सुद्धा, अख्ख्या रत्नागिरीमधून, कोकणामधून, पूर्ण कोकणामधून पहिल्यांदा चाललोय आणि नक्कीच आम्ही लोकांची मनं जिंकू असं तर आम्हाला नक्कीच वाटतंय. <laughs> तर आणि माझ्या मित्रमैत्रिणी सगळ्या आहेत, ते तर खूप रत्नागिरी, गुहागर या साईडने आणि काय कष्ट करतात हे आम्हालाच आमचं माहिती आहे.
प्रॅक्टिससाठी सुद्धा जागा नसते आम्हाला. आता इथे ओपन स्पेस आहे तर तिथे आम्ही प्रॅक्टिस करतो कधी कधी, तर कधी कधी एक हॉल आहे आमचा एम I D C, तिथे करतो प्रॅक्टिस. असं प्रॅक्टिससाठी सुद्धा आम्हाला हॉल नाही आहे, तरी पण आम्ही सगळं मॅनेज करून लोकांची मनं जिंकायचं म्हणजे करायचंच आहे आम्हाला, बस आम्हाला इतकंच माहिती आहे असं.
स्वतःबद्दल काहीतरी सांग सुप्रिया, तुझा प्रवास कसा होता आजपर्यंत?
माझ्याबद्दल माझा प्रवास म्हणजे मी कॉलेजमधूनच, मी यांच्याबरोबरच काम केलं आहे कॉलेजपासूनच. अजून मी म्हणजे सात आठ वर्ष मी डान्सच करते अजून, आणि पहिल्यांदा चान्स मिळाला असा आहे की रियालिटी शोला जायचं, सो ते करायचंच आहे आम्हाला सगळ्यांना, बस इतकंच माहिती आहे.
मी एक सुप्रियाबद्दल थोडं बोलू शकतो. आणि सुप्रिया आता आपलं कोकण भा भाग पडला, आपण गावातले, खेडेगावातले, गावागावामध्ये राहणारे, वाडीत राहणारे, तर आपल्याकडे थोडं हेच आहे मुलींच्या बाबतीत की बाबा एक मुलगी काय ना डान्स करते, कशाला डान्सला जाते, लोक काय बोलतील, शेजारचे काय म्हणणार. ओके, मुंबई सिटी हा वेगळा प्रकार पडतो, तो त्यांच्या राहणीमानावरच कळतो की ते त्यांचे आई वडील जा असं हे वाक्य शब्द असतो. आपल्या कोकणामधून असे कलाकार या D M D dance Maharashtra डान्सच्या त्या मंचावर जाणं हे मुलींच्या बाबतीत तरी मी म्हणेल खूप मोठेपण आहे, कारण की त्यांचे आई वडील आमच्यावर विश्वास ठेवून ते आम्हाला ह्यांच्यावर सोपवतात की तुम्ही जावा मुलींना घेऊन. म्हणजे खूपच ते आई वडीलही तेवढे ग्रेट आहे की त्यांना मी धन्यवाद मानतो की तुम्ही आमच्या आम्हाला त्या मुली जर अशा कलाकार आमच्या पुढ्यात नसत्या तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो नसतो. हे महत्त्वाचं होतं. सुप्रिया ही मुलगी एक मी बोलेल, सुप्रिया लाड, ही मला एका आपल्या डीबीजे महाविद्यालयात माझं शिक्षण झालं आहे एम एपर्यंत. तर डीबीजे महाविद्यालयात जिमखाना हा आमच्यासाठी ना एक काय आई आई म्हणू शकतो आपण त्या जिमखान्याला. माझ म्हणजे म्हणजे आमच्यासाठी आई, म्हणजे आम्ही कधी लेक्चरला न नसायचो, पण जिमखान्यामध्ये कल्चरलची मुलं कोण आहेत, कोणी आमच्या मेंबर्समध्ये की ते कल्चर, हे कल्चरवाले ना हे जिमखान्यातच तुम्हाला भेटणार, दुसरीकडे कुठे भेटणार नाही. तर एक प्रकारचं ती तिथे आम्ही गेलो ना तरी आम्हाला तिथे गेल्यानंतर तो वेगळाच तो त्याचा सुवास, मस्त वास असा छानपैकी की त्याला त्याला आम्हाला असं वाटतं की आता बरं ते मातीचं आहे थोडंसं असं, तरी गेल्यावर आम्हाला पाय पडावं असं वाटतं. तर जिमखान्यातच सुप्रिया मला भेटली होती पहिल्यांदा, कारण की तिथे मी तिचा नागमण एक फोक डान्स आहे आमच्या एका सरांनी बसवला होता, तो मी तिचा की असंच गॅदरिंग निमित्त आम्ही तिचा बसवत होतो मी, आणि तिथं मला मिळाली. त्या अख्ख्या ग्रुपमध्ये मला सुप्रिया एक वेगळी वाटली. मी माणसाला लगेच ओळखतो डान्सच्या बाबतीत, कारण का नऊ वर्ष या फील्डमध्ये काम केल्यावर लगेच कळतं. तर सुप्रिया तिथं मिळाली, सुप्रियाची चांगली क कम्युनिकेशन झाले, बोलणं झालं. सुप्रिया नंतर ती मला आत्तापर्यंत जी काही सुप्रिया दिसली की तिने खरंच म्हणजे तिने म्हणतात ना की एक जिद जिद्द असते ना माणसामध्ये, जसं आता मी तर मी तर खूप जिद्दी आहे पहिली गोष्ट कलाक्षेत्रामध्ये, तसंच माझ्यासारखंच तिचा जिद्द जिद्दीपणा मला तिच्यात दिसला. कारण की इवन तिने आयुष्यामध्ये ना या लाईफ मध्ये तिने या जो काय बावीस वर्षाचा तिने प्रवास केला, तिचं बावीस वय आहे ना तिचा, बावीस ती बावीस वर्ष लक्षात राहिले कारण का तेव्हा तिने फॉर्म भरताना बावीस लिहिलं होतं. तर जो बावीस वर्षामध्ये त्याच्यानंतर तिने काय एक दहा वर्ष या फील्डमध्ये काम केलं असेल, त्याच्यात ती माझ्या सानिध्यात एक आठ वर्ष तरी असेल किमान. तर आठ वर्षामध्ये मी तिला ओळखतोय, तर ती जे काय तिने नुसतं नृत्यच केलं नाहीये ती, तर ॲक्च्युअल ती खरी ॲक्टर आहे चांगली डान्सपेक्षा. कारण का तिने आम्ही मुखाभिनय माईम माईममध्ये ती आम्ही एका ग्रुपमध्ये सुवर्णपदक डीबीजे महाविद्यालय महाविद्यालयामध्ये असताना मारले जिंकून घे मिळवलेलं आहे, जिंकून घेतलेलं आहे. आणि सुप्रिया त्याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे. त्याच्यानंतर तिने बऱ्याच नाटकामध्ये, स्किटमध्ये, मोनो ॲक्ट, वन ॲक्ट अशामध्ये बऱ्याच ह्याच्यामध्ये तिने हे केलं. त्याच्यानंतर कुठेतरी म्हणतात ना, सुप्रिया अगं ये डान्स पण तू करशील, अगं ये तू, तर त्याच्यामध्ये ती येते येते डान्स पण ती पण खूप स्ट्रगल म्हणतात ना, तर सुप्रियाने खूप स्ट्रगलिंग करून, कारण की आज आज सुद्धा ती इथे आपलं गाव घर सोडून वगैरे इथे पण ती स्वतःच्या कलेला वाव मिळवण्यासाठी ती का आता आपल्या गावात राहून आपलं काम पुढे सरकणार नाही, आपल्याला कुठेतरी सिटीमध्ये आणि आपल्या चांगल्या ग्रुपसोबतच आपल्या चांगल्या मुलांसोबत राहूनच आपण पुढे सरकू शकतो. तर आज मी तर चांगला प्राऊड प्राऊड फील करतोय की सुप्रिया आज भले पुढे काय करेल मला माहीत नाही, पण सुप्रियाने आज डी एम डीचा परफॉर्मन्सच्या स्टेजवर परफॉर्मन्स केला, बस की पुढे ती आता तिचं प्रत्येकाचं नशीब नशिबात हातात हातात असतं. तर सुप्रिया ही अशी घडलेली मुलगी आहे. त्याच्यानंतर मृणाल सावंत, मृणाल सावंतनी मगाशी माझ्याबद्दल खूप काय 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 बोललं, बापरे <laughs> एवढं काय नाहीये. मी एक असा मुलगा आहे ना की जर खरोखर कलाकार आहे ना तो माझ्या मला जर कॉपरेट एवढा करतो ना, तर योगेश असा मुलगा आहे की त्याच्यासाठी कधी पण धावून येईल, असा मी मुलगा आहे. तर सु मृणाल सावंत तिचे ॲक्च्युअल तिला मी नाही फॉलो करत आहे, मृणाल सावंत माझ्याकडे काम करते म्हणून मी मृणाल सावंतला नाही फॉलो करत आहे. तिच्या आई वडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय ना जो की तो म्हणजे मी सांगू शकत नाही शब्दाने की त्याचे आई वडील आजही परवा प्रॅक्टिस करताना बाबा आले तिचे, आणि जे काय मुलांना असं काय जे काय करत होते आणि माझ्या माझ्या तू आहेस ना ते टेन्शन नाही, जे काय तिच्या आई वडिलांकडे मी बघून मृणाल, आणि मृणाल माझ्यासाठी ती पाचवी का सहावीला होती आणि तिने फर्स्ट परफॉर्मन्स केला होता, त्याच्या थ्रू ती आज या लेवलला आली. खूप म्हणजे मला त्याच्यात पण बरं वाटतं की जशी सुप्रियाने आज त्या डी एम डी च्या एक मेगा ऑडिशनच्या लेवलला परफॉर्मन्स केला, तशी मृणाल सुद्धा त्या लेवलमध्ये परफॉर्मन्स करते. इव्हन तिने गाव आता गज गजालीमध्ये पण तिने वन हे केलं तरी आम्ही आवर्जून माझी मिसेस पण बोलत होती की अरे मृणालचा एपिसोड आम्ही लावला आणि दोघं पण बघत होतो, तिचा एपिसोड बघितलेला दोन दोन दिवस आम्ही.
गाव आता गजाली
म्हणजे हे खूप बरं वाटतं की जे आपले विद्यार्थी आपण जेव्हा विश्वासाने आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करतो की त्या विद्यार्थ्याने आपल्यावर विश्वास ठेवून आपलं नाव त्या लेवलनी टिकून ठेवून आपलं नाव काढणं हे कमी लोक करतात, कमी लोक करतात.
नक्की नक्की
तर या असे लो मुलं आहेत ना, मला ते खूप बरं वाटतं की किमान बाकी काय माहीत नाही त्यांच्याकडनं आपला काय व्यवहार पैशाचा नसतो किंवा कुठल्या गोष्टीचा कुठल्या गोष्टीचा नसतो, एक शब्द माणसाला खूप मोठेपणा देऊन जातो. तर हे खूप या दोघींबद्दल चांगलं आहे. <laughs>
नक्कीच नक्कीच. आणि हे चिपळूणकरांना सुद्धा अजून माहिती नसेल की आपल्या आजूबाजूला किती, आपल्या गाव, आपल्या शहरात किती कलावंत आहेत, हरवणारे कलावंत आहेत, अष्टपैलू कलावंत आहेत. जसं सुप्रियाबद्दल यांनी सांगितलं की अभिनय असू दे किंवा छोट्या छोट्या म्हणजे सुवर्ण पदक विजेती मुलं माझ्याबरोबर बसलेली आहेत. सुप्रिया लाड आहे, मृणाल आहे, यांनी आपापल्या कॉलेज विश्वामध्ये सुवर्ण पदक गोल्ड मेडल जिंकले आहेत. आणि मला वाटतं मृणाल चांगल्या चांगल्या सौंदर्य स्पर्धांमध्ये सुद्धा सहभाग घेते.
हे केवढं हा ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर.
मी मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे की खरोखरच हिनं हा तिने हा आणि आणि तिला जे इंट्रोडक्शन द्यायचं असतं त्याच्यासाठी तिला काव्यपंक्ती लिहिण्याचं भाग्य माझ्यासारख्या छोट्या का कवीला मिळतं.
आता तूच लिहून देतो. कविता करून देतो.
हा, ही फार मोठी गोष्ट आहे आणि मला खरोखर अभिमान वाटतो. मी विशेष करून आज मुलाखत घ्यायला का आलो तर हीच मुलं आहेत जी कधीतरी आमच्याबरोबर थिरकलेली आहेत, हीच मुलं आहेत ज्यांनी आमच्यावर कधी कार्यक्रम केलेले आहेत, हीच मुलं आहेत जी गावागावामध्ये कोका कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जातात, चौका चौका चौकामध्ये जातात, आपली कला सादर करतात. आज एका मोठ्या मंचावरती या मुलांना पाहत असताना कोणाचा नाही वर अभिमानानं भरून येणार आणि ते माझ्या बाबतीत झालंय. आणि म्हणूनच आज खरोखर तुमच्या सगळ्यांचा आम्हाला अभिमान वाटतोय. मला वाटतं पूजा माने हिला सुद्धा मला काहीतरी दोन शब्द तिच्यावर ऐकायला आवडतील.
नक्की. ॲक्च्युली डान्स महाराष्ट्र डान्स त्यासारखा प्लॅटफॉर्म भेटणं म्हणजे ही खूपच मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, चिपळूणसाठी. पण एक बोलेन की यामागे हात कशाचा आहे इथे पोचण्यापर्यंत, तर इथे प्रत्येकजण जेवढे इथे सामील आहेत त्या प्रत्येकाचं हार्डवर्क, डेडिकेशन आणि स्ट्रगल, त्यामुळे सगळे आम्ही इथे आहोत बस. आणि हेच हार्डवर्क, डेडिकेशन आणि स्ट्रगल आम्हाला पुढे घेऊन जाईल आणि आम्ही आमचं नक्कीच बेस्ट ट्राय करू की ग्रुपचं आणि चिपळूणचं नाव मोठं करण्याचा आम्ही खूप प्रयत्न करू. आणि त्यात तुमची साथ मिळाली तशीच सगळ्यांची साथ नक्कीच मिळेल आम्हाला, त्यासाठी तुमचेही धन्यवाद. आणि येस, आम्ही आमचं बेस्ट ट्राय करू. Thank you.
ही होती पूजा माने, जिने सांग थोडक्यामध्ये मात्र प्रभावीपणे तिने बोलली आहे की बऱ्याच लोकांच्या आशा आता आमच्याकडे निर्माण झाल्या आहेत. लोक आता तुमच्यावर आशेनं पाहत आहेत. आतापर्यंत पूजा माने वैयक्तिक, योगेश मोहिते वैयक्तिक, मृणाल सावंत वैयक्तिक किंवा सुप्रिया लाड ही आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये होती. मात्र आता तर तुम्ही चिपळूणकरांचा भार डोक्यावरती घेतलाय. चिपळूणकरांचा नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्याचा भार डोक्यावर घेतलाय, अर्थात कोकणचा भार आहे आणि हळूहळू महाराष्ट्र तुमच्याकडे आशेनं पाहणार आहे. आणि मग नक्कीच तुमच्यावरती आता जबाबदारी वाढली, तुमची मेहनत दहा पटीनं वाढणार आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही ती मेहनत करणार आहात आणि त्या मेहनतीला फळ येणार अशा प्रकारचं आपण प्रार्थना ज्या ज्या देवाला आपण मानतो त्या सगळ्यांशी आपण करणार आहोत. या ठिकाणी तुमच्या सगळ्यांशी बोलताना मला फार बरं वाटलेलं आहे. योगेश, मृणाल, सुप्रिया आणि तुम्ही सगळेच गावागावातून आलेले, म्हणजे तुमच्याशी मी गप्पा मारला याचा अर्थ तुमचं महत्त्व कमी नाही आहे. हे सगळ्यांनीच खरोखर मेहनत घेतली आहे. या सगळ्यांच्या मेहनतीतून एक वायके ग्रुप तयार झाला. या वायके ग्रुपनं ऑडिशनला जाण्याचं धाडस दाखवलं, चार ऑडिशनला सामोरे गेले, चार ऑडिशन नंतर टॉप ट्वेंटी मध्ये सिलेक्शन झालं. आज ती लोक फार मोठ्या क्षितिजाकडे त्यांचं लक्ष आहे, ते ध्येय ते गाठणार आहेत. आणि म्हणूनच योगेश, सुप्रिया आणि तुम्ही सगळ्या टीमला मी माझ्याकडे शुभेच्छा देतो की तुम्हाला कुबेराचं धन, सचिन तेंडुलकरचे रन, अमिताभचा फन आणि आयुष्यातले सगळे सारे आनंदाचे क्षण मिळू दे अशा प्रकारच्या शुभेच्छा मी चिपळूण लाईव्हच्या वतीने तुम्हाला देतो. तुम्ही आमच्याशी संपर्क साधलात, मी चिपळूणकरांना एक विनंती करतोय, हे आपली मुलं आहेत, हे आता डान्स महाराष्ट्र डान्स एवढ्या मोठ्या मंचावरती जाणार आहेत. पुढे त्यांना तुमच्या वोटिंगची गरज लागेल, तुमच्या सहकार्याची गरज लागेल, तुमच्या आशीर्वादांची गरज लागेल, तुमच्या शुभेच्छांची गरज लागेल आणि तुमच्या नक्कीच मनोकामना त्यांच्या पाठीशी असणं फार आवश्यक आहे. म्हणूनच ही चिपळूण लाईव्हवरती मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही यांना आशीर्वाद द्या, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. हीच मुलं उद्या जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जातील सुद्धा झळकतील अशा प्रकारचा आशीर्वाद माझ्या मनात आहे, तुमच्या मनात सुद्धा असेल. तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हाला तुमच्या पुढील प्रवासासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि प्रत्येक एपिसोड आम्ही पाहणार आहोत, चिपळूणकर देखील पाहतील. फक्त तुमचा बेस्ट तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार. मी शाहिद खेरडकर, शकील कामेसह चिपळूण लाईव्ह. धन्यवाद.